ते एकाच बेडवरती एक झाड झाल्यानंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं झाड, दुसरं झाडानंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं झाड. ही केळी आहे, त्यानंतर हे पपईचं झाड, पुन्हा केळीचं झाड लावलंय. पुन्हा या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा पेरू आहे. पलीकडच्या लाईनमध्ये बघितलं तर अंजीर आहे, पुन्हा हादगा आपल्याला दिसतोय. हा चिखलच आहे किंवा ही ओली माती आहे. हे का तर या ठिकाणी जर बघितलं तर हे सगळे झाड आहेत आणि या मातीला खूप कमी सूर्यप्रकाश लागतो. तर लाल मुंग्या काय, तर लाल मुंग्या ह्या आपल्या मातीमधलं जे सहजीवन आहे, म्हणजे मातीमध्ये जे जीवाणू असतात तर त्यांना ते पूरक आहेत. आता हे जर बघितलं तर हे कुजवण्याचं काम मातीमध्ये सुरूच आहे. आता हे हे बघा, याचे पूर्णपणे या झाडाची मुळं कुजलेले आहेत. एकात्मिक शेती पद्धती किंवा मिश्र पीक पद्धती किंवा फूड फॉरेस्ट किंवा ॲग्रो फॉरेस्ट्री अशा बऱ्याचशा संकल्पना तुम्ही ऐकल्या असतील. त्यातलीच ही एक संकल्पना आहे फूड फॉरेस्ट, किंवा काही जण याला पर्माकल्चर पण म्हणू शकतात. किंवा आता आपण जर बघितलं तर मी ज्या शेतात उभा आहे तो दुष्काळी भाग आहे. सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुक्यात, मोहोळच्या आसपास दहा किलोमीटरचा हा भाग आहे. म्हणजे पुण्यावरनं मोहोळला जाताना मोहोळच्या आधी दहा बारा किलोमीटरचा एरिया जर बघितला तर तो हा एरिया आहे. आणि या ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस पडतो, दुष्काळी एरिया आहे बेसिकली. पण ह्या दुष्काळी एरियात सुद्धा अशा पद्धतीनं आता डिसेंबर महिना सुरू आहे, आजूबाजूला काही ज्वारीचे पिकं दिसत आहेत, पण तेवढ्यात सुद्धा हा जो भाग आहे तो एकदम ग्रीन फॉरेस्ट किंवा फू फूड जंगल आपण ज्याला म्हणतो तर असा भाग आहे. मी ह्या आत्ता शेतीमध्ये उभा आहे. या ठिकाणी जवळपास सात ते आठ प्रकारची फळझाड आहेत. त्यामध्ये आपल्याला बघ बघता इथं ही केळी आहे, माझ्या हातामध्ये हे अंजीर आहे, तिकडं आपल्याला पपई दिसते, मध्येच पेरू आहे, यासोबतच आपल्याला हादगा दिसतोय. म्हणजे यासोबतच म्हणजे फळझाडांसोबतच खाली मध्ये पालेभाज्या पिकं सुद्धा त्यांनी लागवड केलेली आहेत. म्हणजे आता मी बघितलं तर अगदी कोथिंबीर, वांग, तुमची बडीशोप आणि बऱ्याचशा आता भेंडी आत्ता आपण बघितली, मिरच्या सगळीकडे आहेत, पुन्हा आपला शेपू आहे, अशा बऱ्याचशा इथं पालेभाज्या सुद्धा घेतलेल्या आहेत. विशेष म्हणजे काय की आत्ता हे ज्या वेळेला आपण करत असतो, म्हणजे मिश्रपीक पद्धती ज्या वेळेला करतो, ते एकाच बेडवरती एक झाड झाल्यानंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं झाड, दुसरं झाडानंतर पुन्हा वेगळ्या पद्धतीचं झाड. आता आपण या ठिकाणी जर बघितलं, आता ही हा ही केळी आहे, त्यानंतर हे पपईचं झाड, पुन्हा केळीचं झाड लावलंय. पुन्हा या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा पेरू आहे. पलीकडच्या लाईनमध्ये बघितलं तर अंजीर आहे, पुन्हा हादगा आपल्याला दिसतोय. अशा पद्धतीनं हे सगळं जंगल एक चार पाच एकराचं जंगल डेव्हलप केलेलं आहे. आता इथं बघितलं तर हे आपण बघू शकता पूर्णपणे पेरू याला लगडलेत, काही पेरू खाली पडलेत. पुन्हा प्रत्येक झाडाचंच ते आहे. म्हणजे आता हादगा जर आपण बघितला, हादग्याची साधारणतः तीन चार वेळा वर्षातनं पानगळ होते आणि हादगा हा द्विदल असल्यामुळे आपण म्हणजे कुठल्याही द्विदल पिकाचा जर विचार केला तर द्विदल पिकं हे नायट्रोजन फिक्सेशनसाठी कामाला येतात. सो ह्याचा जो पाला खाली पडतो तर तोच आपल्याला जमिनीला ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्ब म्हणून कामाला येतो. आता जर या जंगलाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक फळाचा सीझन वेगवेगळा आहे. म्हणजे केळी वेगळ्या सीझनला येतात, पपई वेगळ्या सीझनला येते, अंजिरं वेगळ्या सीझनला येतात, पेरू वेगळ्या सीझनला येतात. आणि यामुळं काय होतं, जे कुठल्याही आपण सीझनमध्ये आलो तर काही ना काही आपल्याला या फूड फॉरेस्टमधनं खायला मिळतं. दुसरा मुद्दा असा की ह्याची जी पानं गळतात तर या पानामुळं मातीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सहजीवन, जे की एकमेकांना झाडांना जे पूरक सहजीवन आहे ते या क संकल्पनेमध्ये आपल्या शेतीमध्ये डेव्हलप होत असतं. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुष्काळी भागामध्ये किंवा ज्या भागामध्ये पाणी कमी आहे त्या भागामध्ये ज्या वेळेला आपण मातीमध्ये आवरण किंवा मातीला थेट सूर्यप्रकाशापासून वाचवतो, म्हणजे डायरेक्ट जर सनलाईट मातीवर नाही पडला तर तुमच्या पाण्यामध्ये वापसा टिकून राहतो. पाण्याची आता या ठिकाणी जर बघितलं प्रत्यक्ष मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता हे बघितलं तर एकदम ही माती ह्या म्हणजे अजून हा चिखलच आहे किंवा ही ओली माती आहे. हे का तर या ठिकाणी जर बघितलं तर हे सगळे झाड आहेत आणि या मातीला खूप कमी सूर्यप्रकाश लागतो. आता हे वरून पडलेलं हे जे बायोमास आहे, आता हे बघितलं आपण, हे वांग्याचं झाड आहे मला वाटतंय. हे जे झाड आहे हे झाड आता असंच कुजणार इथं. आणि ह्या झाडामुळं काय होतं, ह्या झाडामुळं ह्या मोठ्या झाडांच्या सावलीमुळं थेट सूर्यप्रकाश मातीवर पडत नाही. यामुळं काय होतं, तुमचं मातीमध्ये जेवढं काय पाणी आहे ते जास्तीत जास्त दिवस टिकून राहतं. तुमची जी झाडं आहेत त्याला ते पाणी मिळत राहतं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेला तुम्ही जमिनीला सूर्यप्रकाश पडू देत नाही, जमिनीची उष्णता क किंवा जमिनीचं टेम्परेचर कमी राहतं आणि ज्यावेळेला मातीमध्ये बायोमास जास्तीत जास्त आपण टाकतो त्यावेळेला अशा पद्धतीनं मातीमधलं जे जैवविविधता आहे अशा पद्धतीने डेव्हलप होतं. जर जवळ येऊन बघितलं तर याच्या बुडाला आपल्याला लाल मुंग्या दिसतील. तर लाल मुंग्या काय, तर लाल मुंग्या ह्या आपल्या मातीमधलं जे सहजीवन आहे म्हणजे मातीमध्ये जे जीवाणू असतात तर त्यांना ते पूरक आहेत. आता हे जर बघितलं तर हे कुजवण्याचं काम मातीमध्ये सुरूच आहे. आता हे हे बघा, याचे पूर्णपणे या झाडाची मुळं कुजलेले आहेत. सो आणि अशा पद्धतीने या झाडाचा पूर्ण बायोमास जे ते मातीला मिळालेलं आहे. अशा पद्धतीने तुमची माती डेव्हलप होत जाते. ज्यावेळेला तुमच्याकडं पाण्याची कमतरता असते त्यावेळेला तुम्हाला वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळी फळं खायची असतात किंवा कमर्शियल जरी ज्यावेळेला तुम्ही करत असाल त्याला अशा पद्धतीनं खूप सारे पिकं एकाच वेळेला लावून तुम्ही मिश्र पीक पद्धती, पर्माकल्चर किंवा अजून वेगवेगळ्या पद्धती तुम्ही वेगवेगळ्या संकल्पना त्याला म्हणू शकता. पण अशा पद्धतीनं मिश्र पीक पद्धती करून शेतीमध्ये जास्तीत जास्त नफा कमवता येऊ शकतो. वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळी फळं मिळवता येऊ शकतात आणि आपली माती श्रीमंत म्हणजे माती आपली जास्तीत जास्त सुपीक आपण बनवतो बनवू बनवू शकतो.